संभाजी महाराज की, भारत माता की,
दोन्ही हात वरती करून भारत
माता की, भारत माता की. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे गेले सहा महिने वेगवेगळ्या खात्यामध्ये काम करत होते, सहा हजार, आठ हजार, दहा हजार मानधनावर, त्यांना पुन्हा पाच वर्षाचा पाच महिन्याचा कार्यकाल वाढवून दिलेला आहे. त्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांना त्या त्या खात्यामध्ये परमनंट घ्यावं आणि तसा शब्द नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, तो त्यांनी पूर्ण करावा. या मागणीसाठी महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या अनेक विषयावर सातत्यानं आवाज उठवून आंदोलन करून आंदोलन यशस्वी करणारे आपणा सर्वांचे नेते तुकाराम महाराज गेले दोन दिवस या ठिकाणी बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. अनेक नेत्यांनी दखल घेतलेले अनेक नेते फोन करून फोनवरून आपल्याला पाठिंबा देत आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. तुमचं नेतृत्व तुकाराम महाराज करतायत आणि ज्या आंदोलनाचं नेतृत्व तुकाराम महाराजांनी केलं ते आंदोलन हे यशस्वीच होतं. आता तुकाराम महाराजांच्या आंदोलनाला हिंदू एकता आंदोलनाचा महाराष्ट्राचा पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. वास्तविक ही लढाई दोन पातळीवर महाराज खेळली पाहिजे, एक विधान भवनामध्ये आणि एक रस्त्यावर. रस्त्यावरच्या लढाईत आम्ही आहोत.
कारण तुम्ही प्रत्येक भागातल्या आमदारांचे मतदार आहात. त्यांनी तुमचं दुःख, वेदना आणि व्यथा सभागृहामध्ये पोटतिडकीनं मांडल्या पाहिजेत. माझ्या मतदारसंघातल्या या प्रशिक्षणार्थ्याला त्या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरीवर घ्या. राज्यामध्ये जागा रिक्त आहेत, लोकांची कामं व्हायला तयार नाही आहेत. आणि त्यामुळं माजी मुख्यमंत्री त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय घेतला आणि तुमच्यामुळं जे असुरळीत काम चालू होतं ते आता सुरळीत काम चालू झालंय. लोकांच्या वेदना संपलेल्या आहेत आणि त्या जागेवर तुमचा हक्क आहे, बाकी कोणाचाही हक्क नाही. म्हणजे जे शिक्षक रिटायर होऊन त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार पेन्शन घेतात त्यांना वीस हजार.